आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रबडी. ही रबडी बनवताना आपल्याला गॅसचा वापर न करता एकदम क्रीमी आणि इन्स्टंट अशी आपण रबडी तयार करणार आहोत. कमी वेळेमध्ये रामफळाच्या बिया सेपरेट कशा करायच्या आहेत हे पण मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कमी वेळामध्ये तुम्ही रामफळाचा गर सेपरेट करून ह्याची क्रीमी टेक्स्चरची रबडी आपण तयार करू शकतो. बघूया कशी बनवायची आहे इन्स्टंट आणि क्रीमी Ramphal Rabri. Ramphal rabri बनवण्यासाठी मी इथे दोन रामफळ घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण यामधील बिया काढून घेऊया. हे रामफळ कट करून घेऊया. यामधील जे गर आहे ते आपण काढून घेऊया. दोन्ही रामफळमधील गर माझा इथे काढून झालेला आहे. ह्याला सुरुवातीला आपण थोडंसं चमच्याने स्मॅश करून घेऊया. तीन ते चार मिनिट चमच्याने स्मॅश करून झालेला आहे. आता हे आपण एका चाळणीने चाळून घेऊया. मोठ्या होलवाली चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आता गर पूर्ण यामध्ये टाकून घेऊया. खाली एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि ह्याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळं जो रामफळाचा गर आहे तो पूर्ण खाली जातो आणि बिया वर राहतात. रामफळाच्या पल्पमध्ये आपण थोडंसं दूध ॲड करून घेऊया. दूध ॲड केल्यामुळं रामफळमधील जो पल्प आहे तो बियापासून लवकर सेपरेट होतो. बऱ्यापैकी बियापासून रामफळाचा गर सेपरेट झालेला आहे. हाताने यामधील बिया काढून घेऊया. गर आणि बिया सेपरेट झालेल्या आहेत, तर हे आपण आता साईडला ठेवून देऊया. एक कप रामफळचा पल्प निघाला आहे, त्यामध्ये आपण आता फ्रेश क्रीम ॲड करून घेऊया. फ्रेश क्रीम मी ते हाफ कप ॲड केलेली आहे आणि त्यानंतर half cup Milkmaid add करूया. हे होममेड मिल्कमेड आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता, मी तिथे रेसिपी ह्याची दिलेली आहे. यामध्ये मिल्कमेड वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करावं लागणार आहे. हे साखर ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्त करू शकता. रबडीचं जे मिक्सचर आहे ते आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया.
यामध्ये साखर जी आहे व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. एक कप रामफळाच्या पल्पसाठी अर्धा कप फ्रेश क्रीम आणि अर्धा कप मिल्कमेड वापरलेला आहे. मिल्कमेड आणि फ्रेश क्रीमचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त केलं तरी पण चालेल. फक्त यामध्ये प्रमाण अर्ध्या कपपेक्षा वाढवलं तर चालेल, पण कमी केल्यावर टेस्ट नाही लागणार. त्यामुळे आपल्याला एक कपसाठी अर्धा अर्धा प्रमाण तर टाकावंच लागेल. ही रेडी आहे इन्स्टंट रामफळ रबडी. आता ह्याला आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. ही रेडी आहे इन्स्टंट रामफळ रबडी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली आहे ती मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching video.